आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं एकदम थंडगार मलाईदार लस्सी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक किलो दही घरामध्येच तयार केलेलं आहे आणि घरातल्या सगळ्यांना वेगवेगळे फ्लेवर्सचे जर तुम्हाला लस्सी बनवायचं असेल तर अगदी घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीत तुम्ही लस्सी तयार करू शकता. एकदम मस्त झटपट आणि छान चवीची ही लस्सी तयार होते. बाजारामध्ये खूप जास्त महाग मिळणारे हे फ्लेवर्सवाले लस्सी अगदी घरच्या घरी स्वस्तात मस्त तुम्ही तयार करू शकता आणि अगदी झटपट सुद्धा होतात. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे असे सगळे पारंपरिक आणि इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग आजच्या या उन्हाळा स्पेशल गारेगार रेसिपीला सुरुवात करूया. लस्सी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण घरामध्ये तयार केलेलं दही घेतलेलं आहे. जर तुम्हाला घरामध्ये दही तयार करायचं आहे, तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पचायला ते हलकं जातं. लिटरभर गाईचं दूध छान गरम करून थोडंसं कोमट केलंय, चमचाभर दह्याचं विरजण छान फेटून दुधामध्ये घातलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात शक्यतो मडक्यामध्ये दही लावा, कारण ते पचायला थोडंसं हलकं जातं आणि यामध्ये पटकन दही लागलं जातं आणि थोडंसं थंडसुद्धा असतं. तर असं हे दही मडक्यामध्ये आपण लावून एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता एका लिटर दुधापासून साधारणतः सव्वा किलो दही तुमचं अगदी घरच्या घरी तयार होतं. मस्त मलाईदार आणि अगदी छान चवीचं घरामध्ये तयार होतं. तुम्ही रेडीमेड वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता सव्वा किलो दह्यापासून किती लस्सी तयार होते ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. एक ते सव्वा किलो दही असेल तर त्याला एक कप आणि दोनशे ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण साखरेचं प्रमाण इथे आपण अगदी परफेक्ट दिलेलं आहे. खूप जास्त गोड नाही किंवा खूप जास्त कमी गोड नाही. आता पारंपरिक पद्धतीत रवीने दही छान घुसळलं जातं, म्हणजे ते छान एकजीव होतं, त्याला वर मस्त मलाई येते आणि एकसारखं स्मूथ आपल्याला दही तयार मिळतं. काही जण मिक्सरला सुद्धा लावतात, पण मिक्सरला याची सगळी चव निघून जाते. आता साखर संपूर्ण यामध्ये विरघळेपर्यंत रवीने आपण एक साधारणतः सात ते आठ मिनिटं छान याला फेटून घेतलेलं आहे. रवीने जितकं तुम्ही दही मस्त घुसळून घ्याल तितकं तुमच्या लस्सीला चव अगदी छान येते. तर साधारणतः एक सात ते आठ मिनिटं आपण हे छान असं करून घेतलेलं आहे. बघू शकता साखर संपूर्ण दह्यामध्ये विरघळलेली आहे. म्हणजेच काय, साखर संपूर्ण दह्यामध्ये विरघळेपर्यंत असं हे छान आपण घुसळून घेणार आहोत, म्हणजे चवीला अगदी लस्सी तुमची छान लागते. साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकता अशी ही मस्त गुळगुळीत आणि मस्त छान चवीची तुमची लस्सी तयार झालेली आहे. आवडीनुसार एक दोन चिमूट तुम्हाला यामध्ये वेलची पूड घालता येईल, जर आवडत असेल तर, नसेल तर तुम्ही अशीच पिऊ शकता, ही सुद्धा अगदी मस्त लागते. आता यापासून आपण वेगवेगळ्या फ्लेवरची लस्सी सुद्धा बघणार आहोत. तर हा पहिला प्लेन फ्लेवरची आपली लस्सी तयार झालेली आहे, मस्त मलाईदार आणि छान एकदम मस्त चवीची.
त्याच प्लेन लस्सीपासून आपण वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे जे मार्केटमध्ये खूप जास्त महाग मिळतात ना ती लस्सी बघणार आहोत. त्या पहिला फ्लेवर बनवण्यासाठी दही मिक्स घेतलेला आहे आणि आवडीनुसार किंवा एक पाच सहा चमचे यामध्ये रुहअफजा सिरप घातलेला आहे. म्हणजे तुमचं हे गुलाब लस्सी तयार झालेली आहे. थोडीशी थंडसुद्धा आणि चवीलाही अगदी मस्त लागते आणि दिसायलाही रंग अगदीच छान दिसतो. ग्लासभर दह्यासाठी आवडीनुसार एक पाच सहा चमचे आपण हे सिरप घातलेलं आहे, रुहअफजा सिरप, आणि छान याला मस्त रवीने आपण फेटून घेणार आहोत. रवीने फेटल्यामुळे काय होतं माहिती आहे का, याला चव अगदी छान येते. मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला याची चव थोडीशी कमी लागू शकते. तुम्हाला जर मिक्सरला करायचं असेल तर मिक्सरला सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने करू शकता. तर अशी ही तुमची रवीने फेटलेली, रवीने घुसळलेली मस्त रुहअफजा फ्लेवरची तुमची लस्सी तयार झालेली आहे. एका घरामध्ये वेगवेगळ्या चवीची लस्सी आवडू शकतं, मग अशा वेळेस तुम्ही अशा फ्लेवरची लस्सी मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी नक्कीच करू शकता. तर असं हे पहिल्या फ्लेवरचं आपलं रुहअफजा लस्सी तयार झालेली आहे. तर ही लस्सी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता आपण दुसऱ्या फ्लेवरची लस्सी बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक ग्लासभर किंवा गरजेपुरतं दही मिक्स घेतलेलं आहे. आता इथे आपण मथुरेची पेढा लस्सी बघणार आहोत, जी खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि खूप जास्त महागसुद्धा मिळते. ग्लासभर लस्सीसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही पेढा यामध्ये असा फोडून घालू शकता. इथे आपण असा हा खव्याचा पेढा घेतलेला आहे आणि आवश्यकतेनुसार एक दोन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पेढा घालत असताना खूप जास्त चुरा करू नका, थोडासा मोठा मोठा ठेवा आणि रवीने छान याला घुसळून घ्यायचा आहे. म्हणजे असं हे तुमचं मथुरेची स्पेशल आणि खूप जास्त महाग मिळणारी पेढा लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम मलईदार आणि एकदम छान चवीची. थोडेसे मोठे मोठे तुकडे यामध्ये राहिले की खाताना पेढा आणि लस्सी म्हणजे खात खात तुम्ही ही लस्सी पिऊसुद्धा शकता. अशी ही खूप साध्या सोप्या पद्धतीत मथुरेची पेढा लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करा, कारण एकदम छान चवीची आणि मस्त ही लस्सी तयार होते. तुम्ही कंदी पेढेसुद्धा यामध्ये वापरले तरीसुद्धा चालू शकेल. तर अशी ही तुमची लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही लस्सी पण आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तिसरा लस्सीचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी सुद्धा एका भांड्यामध्ये आपण हे लस्सीचे एक ग्लासभर प्रीमिक्स घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला ताज्या आंब्याचा रससुद्धा घालता येतो किंवा मँगो सिरपसुद्धा घालता येतो. माझ्याकडे मँगोचं सिरप होतं तर इथे साधारणतः एक पाच सहा चमचे मँगो सिरप घातलेला आहे. तुम्ही ताजा आंबा असतो ना, त्याचा साल काढून त्याचा गर काढून थोडासा त्याला किसणीवर किसून तुम्ही यामध्ये घातला आणि असं छान फेटून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे तुमचं अगदी झटपट मस्त मलाईदार मँगो लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. सगळ्या लस्सींमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार थोडा थोडा सुका मेवासुद्धा तुकड्यांमध्ये घालता येईल किंवा अशी ही प्लेन लस्सी घेतली तरीसुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त प्रसिद्ध असलेली ही मँगो लस्सी बाजारात खूप जास्त महाग मिळते, तर अगदी घरच्या घरी तुम्ही ही अशी तयार करू शकता. लस्सी संपूर्ण तयार झाली की एक क्यूब्स व्हॅनिला आईस्क्रीम जरी वरून तुम्ही सर्व केली तरीसुद्धा मस्त लागते. तर रवीने घुसळून घेतल्यामुळे बघू शकता असा छान वर फेस येतो, म्हणून शक्यतो लस्सी बनवताना असं रवीनेच तुम्ही घुसळून घ्या, म्हणजे लस्सी छान चवीची तुमची तयार होते. अशी ही मँगो लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे.
दह्याच्या या प्रीमिक्समध्ये तुम्ही कोणत्याही फळांचा प्रीमिक्स घालून अगदी सारख्याच पद्धतीने वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळ्या फ्लेवरचे लस्सी करू शकता. मुलांना जर चॉकलेट फ्लेवरची लस्सी आवडत असेल तर यामध्ये कोको पावडर दोन चमचे घाला किंवा एक दहा वीस रुपयाची कॅडबरी मिळते ती तुकड्यांमध्ये अशी छान फेटून घ्या, रवीने छान घुसळून घ्या, म्हणजे पिण्यासाठी लहान मुलांना चॉकलेट लस्सी तयार मिळेल. चार ग्लास किंवा चार वेगवेगळ्या फ्लेवरची चवीची लस्सी तयार करून सुद्धा इतकं बेस आपलं उरलेलं आहे. म्हणजे लक्षात असू द्या, घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि स्वस्तात मस्त तुम्ही वेगवेगळ्या चवीची वेगवेगळ्या फ्लेवरची लस्सी तयार करू शकता. तर आजची ही थंडगार रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.